आपल्या कंपनीची सुरुवात एका छोट्याशा रूममध्ये झालेली आहे. त्यावेळी फक्त मी आणि माझा एक मित्र असं दोघांनी सुरू केलेलं एक स्टार्टअपच होतं. पण आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आज आपण डॉलरमध्ये कमवत आहोत, परंतु जेव्हा मी कंपनी सुरू केली ना, त्यावेळी अक्षरशः एक एक रुपया रुपयाचा मला विचार करायला लागायचा खर्च करताना. पण आपण नॉर्थ अमेरिकेमध्ये आपली फुटप्रिंट आणि त्याच्यानंतर व्यवसाय वाढवला आणि साहजिकच कंपनीला बरकत आली. आता त्याच्यानंतर पुढे आपला व्यवसाय कुठे न्यायचा, तर माझ्या मते आपण आपला बिझनेस एशिया पॅसिफिक, पर्टिक्युलरली भारतामध्ये देऊया. याचं कारण असं की भारतामध्ये अजूनही काही मोजकीच लोक श्रीमंत आहेत. सामान्य माणसाला अजूनही जीवन संघर्ष करावा लागतो. त्यामुळे तेथे आपलं प्रोडक्ट हे नक्की खपेल आणि आपला बिझनेस चांगला जम बसेल भारतामध्ये आणि विशेषतः आपल्या मातृभूमीला आपण काहीतरी देतोय ह्याचा आनंद मिळेल.